माधुरीची डिलिव्हरी जवळ आली होती. हे तिचं येणारं पहिलं बाळ होतं, त्यामुळे ती जरा जास्तच आनंदित आणि उत्साहित होती. तिला कळत नव्हतं की कुणासाठी काय खरेदी करावं आणि कुणासाठी काय करावं. एकीकडे तिला दवाखान्यात ॲडमिट व्हायची काळजी लागली होती, तर दुसरीकडे तिला तिच्या सासूच्या हुकुमशाही स्वभावाचे टेन्शन होते. त्यामुळे माधुरीने राकेशजवळ हट्ट केला की चला आपण जाऊन सासूबाईंना आणि राधाताईंसाठी काहीतरी खरेदी करूयात. लग्नानंतर पहिल्यांदा ते आपल्या घरी येणार आहेत. मुलगा झाला किंवा मुलगी, आपल्याला काहीतरी त्यांच्यासाठी घ्यावंच लागणार आहे. मग माझी डिलिव्हरी झाल्यानंतर मी तुमच्यासोबत खरेदी करायला येऊ शकणार नाही आणि सासूबाईंना ते पटणार पण नाही. राकेश माधुरीला समजावत म्हणाला, तू काळजी करू नकोस, त्यांच्यासाठी जी काही खरेदी करायची आहे ती तुझ्याशिवाय पण मी खरेदी करू शकतो. तू फक्त स्वतःचा वेळ स्वतःची काळजी करण्यासाठी दे. त्या दिवशी राकेशला ऑफिसला पाठवून माधुरी अंगणात झाडांना पाणी घालायला निघाली होती. अचानक खाली उतरताना पायऱ्यांवरून तिचा पाय घसरला. तिचं नशीब चांगलं होतं की बाजूच्या काकूंनी तिला पडताना बघितलं आणि येऊन तिला पटकन सावरलं. काकूंनी राकेशला फोन केला आणि घडलेला सगळा प्रकार सांगितला. हे सगळं ऐकून राकेश खूप घाबरला. तो लगेच घरी आला आणि माधुरीला डॉक्टरांकडे घेऊन गेला. चेकअप केल्यानंतर डॉक्टर म्हणाले की तिला आता बेडरेस्टची गरज आहे, त्यामुळे तुम्ही घरच्या कोणाला तरी बोलावून घ्या. माधुरीची इच्छा होती की तिच्या आईने यावं, म्हणजे तिला पूर्ण आराम करता येईल. राकेशच्या आईला काही कामामुळे लगेच यायला जमणार नव्हतं. मग माधुरीने तिच्या आईला सांगितलं. तिच्या आईने तिच्या लहान बहिणीला नेहाला तिच्या मदतीसाठी यायला तयार केलं. माधुरीची आई आणि लहान बहीण दोघेही तिची काळजी घेण्यासाठी तिच्या घरी आल्या. आई आणि बहीण आल्यामुळे घरातल्या सगळ्या कामातून माधुरीची सुटका मिळाली. ती फक्त आराम करत होती. बघता बघता डिलिव्हरीची तारीख दोन दिवसांवर आली. माधुरी तिच्या नवऱ्याला राकेशला म्हणाली, सासूबाईंना कशाला त्रास द्यायचा, डिलिव्हरी झाली की मग तुम्ही त्यांना बोलावून घ्या. आत्ता आई आणि नेहा सगळं बघतच आहेत. अचानक दुसऱ्या दिवशी तिच्या पोटात दुखायला लागलं. मग राकेश तिला घेऊन दवाखान्यात गेला. काही वेळातच नर्सने एक गोंडस मुलगी हातात आणून दिली आणि राकेशचे अभिनंदन केले. राकेश ते गोंडस मुलीकडे बघून खूप आनंदित झाला. राकेशला त्या बाळाला हातात घेऊन जगातला सगळा आनंद मिळाल्यासारखा वाटत होता. आईला त्याने फोन करायला घेतला. तेवढ्यात अचानक त्याला आठवलं की आज तर आई येणार होती. त्याने आईला फोन केला आणि आई काही बोलणार त्या अगोदरच तो म्हणाला, आई मी बाबा झालो, आपल्या घरी लक्ष्मी आली आहे.
तो बोलतच होता आणि फोन कट झाला. त्याने पुन्हा फोन केला तर त्याला त्याच्या आईचा आवाज जरा कडक वाटला. आई त्याला म्हणाली, तुला जरा वाट बघता आली नाही का? एका दिवसाची तर गोष्ट होती. घरातले कुणीच नसताना तू तिला दवाखान्यात घेऊन गेलास कसा? राकेश प्रेमाने आईला समजावत म्हणाला, असं का बोलत आहेस तू? डॉक्टरांनी जसं सांगितलं अगदी तसंच मी केलं. आणि राहिली घरातल्यांची गोष्ट तर माधुरीची आई आणि बहीण दोघेही आले आहेत. त्या घरातल्याच तर आहेत. तू तर आज येणारच आहेस की. तो गेला आणि स्टेशनहून आईला सरळ दवाखान्यात घेऊन आला. वॉर्डमध्ये जाताच त्यांची नजर जशी माधुरीवर पडली त्यांनी तिच्याकडे मोठे डोळे करून बघितले. तोपर्यंत राकेशने बाळाला उचलून आईच्या हातात दिले. आजीने खूप प्रेमाने लाडाने नातीला झोपवलं. दवाखान्यातून बाहेर आल्यावर राकेश हसत त्याच्या आईला म्हणाला, आई, माधुरी खूप कमजोर असल्यामुळे तिला खूप त्रास होत आहे. आता तुलाच तुझ्या नातीची आणि सुनेची काळजी घ्यायची आहे. तू बाळाला सांभाळले तर माधुरीला आराम मिळेल आणि ती लवकर बरी होईल. त्याची आई कठोर आवाजात म्हणाली, का? जर का सगळं काही मलाच बघायचं आहे तर मग माधुरीच्या आईची आणि बहिणीची काय गरज आहे? त्यांना का थांबवलं आहेस? आई असं का बोलत आहे म्हणून आश्चर्याने राकेश त्याच्या आईकडे बघायला लागला. आता राकेशची आई त्याच्यासोबत घरी आली होती. मन मारून माधुरीच्या आईने राकेशच्या आईसाठी ताट वाढलं आणि दुसऱ्या खोलीत जाऊन बसल्या. राकेशची आई हातपाय धुवून बाथरूममधून बाहेर आली आणि म्हणाली, अगोदरच तू तुझ्या घरातल्या लोकांना सोडून बाहेरची लोकं बोलवली, घरात गर्दी केली आहेस. राकेशने एका कानाने ऐकून दुसऱ्या कानाने सोडून दिलं आणि काहीच उत्तर दिलं नाही. आईच्या मागे मागे नेहा पण खोलीत आली आणि तिची बॅग काढून त्यात कपडे भरायला लागली. तिच्या आईने तिचा हात पकडला आणि म्हणाली, कशाला मनात राग घालून निर्णय घेतेस? तुझी ताई दवाखान्यातून आली तर तिला काय उत्तर द्यायचं? ती तर अगोदरच सासूला घाबरून आहे आणि डिलिव्हरी पण झाली आहे. आपण असं अचानक निघून गेलो तर खूप वाईट वाटेल तिला. नेहा ओरडत म्हणाली, पण आई, काकूचा तोरा बघितला आहेस का तू? नेहाच्या खांद्यावर हात ठेवून तिची आई म्हणाली, सगळं दिसत आहे नेहा, मी आई आहे ना, मला माझ्या दुसऱ्या मुलीला होणारा त्रास पण दिसत आहे. मग तिला असं त्रासात सोडून कसं काय जाऊ? आपण माधुरी दवाखान्यातून परत घरी येण्याची वाट बघूया, मग ती जसं सांगेल तेच करूया. दुसऱ्या दिवशी माधुरीला डिस्चार्ज मिळणार होता. राकेश आणि त्याची आई नाश्ता करून दवाखान्यात निघून गेले. इकडे माधुरीची आई आणि बहीण तिची खोली साफ करण्याची तयारी करत होते. ते काम झाल्यानंतर बाळ आणि बाळंतीण घरी येण्याची वाट बघायला लागले.
नेहा तिच्या ताईचं जेवण बनवण्यात मग्न होती. गाडीचा आवाज येताच नेहाने खिडकीतून डोकावून बघितलं तर माधुरी बाळाला घेऊन घरी येत होती. सगळेजण घरी आले तरी तिची सासू स्वतःच्याच नादात होती. माधुरीची आई बाळ आणि बाळंतीण यांचे स्वागत करत होती. तोपर्यंत माधुरीची सासू दुसऱ्या खोलीत जाऊन झोपली आणि राकेश आईचं मूड नीट करण्यासाठी मागे लागला होता. तो त्याच्या आईला म्हणाला, आई, तू माधुरी आणि बाळाच्या खोलीत राहा आणि त्यांची काळजी घे. हात पकडून राकेश त्याच्या आईला बाळाच्या खोलीत घेऊन आला. सगळ्यांचे जेवण झाल्यानंतर राकेश त्याच्या खोलीत जाऊन झोपला. सकाळी पहाटे अचानक त्याचा डोळा उघडला तर त्याची आई त्याच्या बाजूला झोपली होती. त्याने प्रेमाने आईला उठवलं आणि म्हणाला, आई, तू इथे माझ्या खोलीत का झोपली आहेस? त्याची आई रागात तोंड वाकडं करत त्या अंगावर वळत म्हणाली, कसली पोरगी आहे, रात्रभर रडली आणि मला झोपून पण दिलं नाही. कशी झोप पूर्ण होणार? झोप झाली नाही त्यामुळे माझं डोकं दुखायला लागलं आहे. मला त्यांच्या खोलीत झोपायचं नाही. राकेश आणि त्याच्या आईचं यावरून भांडण झालं. तोपर्यंत बाळाचा जोरात रडण्याचा आवाज आला. नेहाने पळत जाऊन खोलीत बघितलं की बाळ का रडत आहे. तिने बघितलं की तिची ताई दुसरीकडे तोंड करून झोपली आहे आणि बाळ रडत खाली पडायला आलं आहे. तिने जाऊन बाळाला पकडलं. तोपर्यंत माधुरीची आई उठली. तिची सासू आणि नवरा पण बाळाच्या आवाजाने त्या खोलीत आले. तिच्या सासून तिला खूप काही सुनावलं. कसली आई आहेस, तुझं बाळ रडत आहे आणि स्वतः आरामात झोपले आहेस. एकतर घरात शांतीचं वातावरण हवं होतं, पण इथे तर नुसती गर्दी जमा करून ठेवली आहे. नेहाला आणि तिच्या आईला हे कळण्यास जरा पण वेळ लागला नाही की त्या कुणाला बोलत आहेत. माधुरीला काहीच कळत नव्हतं की घरात बाळ आलं आहे तरी तिच्या सासूच्या स्वभावात जरा पण बदल का झाला नाही. चार पाच दिवसांपासून हेच सगळं चालू होतं. घरातलं वातावरण बिघडलं होतं. राकेशच्या आई माधुरीच्या आईला आणि बहिणीला बोलण्याची एक संधी सोड पण सोडत नव्हती. दुसऱ्या दिवशी बाळाला आंघोळ घालायची होती. राकेशला त्या दोघींना पण समान अधिकार द्यायचा होता, पण त्याची आई त्यांचा अपमान करण्याची एक संधी पण सोडत नव्हती. घरातल्या अशा वातावरणामुळे राकेश दुःखी झाला होता. त्याचं मन विचलित झालं होतं. तो बाळाचा साबण आणि तेल ठेवतच होता. तेवढ्यात त्याची आई त्याला म्हणाली, जर सगळी कामं तुलाच करायची आहेत तर मग घरात एवढी गर्दी का करून जमा करून ठेवली आहेस? किचनमध्ये दोन माणसांची काय गरज आहे? माधुरी बाळाला आंघोळ घालण्यासाठी बाहेर घेऊन आली. बाळ आईच्या हातात आंघोळ घालण्यासाठी दिले आणि सासूला म्हणाली, खूप सहन करत आहे सासूबाई. जेव्हापासून दवाखान्यातून घरी आले आहे तेव्हापासून बघते आहे मी. मी आणि माझ्याशी जोडलेल्या कुठल्याही गोष्टी तुम्हाला आवडत नाहीत.
जर तुम्हाला माझ्या आणि माझ्या माणसांची एवढीच तक्रार आहे तर मग कशाला त्रास देत आहात आम्हाला? निघून जावा तुम्ही तुमच्या घरी. इथं खूप लोक आहेत माझं आणि माझ्या बाळाचं करायला. तिच्या सासूने वाकडी नजर करून रागात सुनेला म्हणाली, चांगली शिकवणी मिळाली आहे तुला, बघून घे राकेश. राकेश म्हणाला, आता आई मला पण सहन होत नाही. आई, तू तर तुझ्या अहंकारापुढे सगळी नाती खराब करायच्या मागे लागली आहेस. जर कुठली गोष्ट तिला येत नाही तर तू तिला प्रेमाने पण समजावून सांगू शकतेस ना. तू जेव्हापासून आले आहेस तेव्हापासून काही ना काही कारण मिळालं की त्यांचा अपमान करत आहेस. माधुरी आता आई झाली आहे, तिला यामधलं काही समजत नाही. तिला सगळं शिकायला, समजून घ्यायला वेळ लागेल. पहिले मला आशा होती की तू काही काळानंतर समजून घेशील, पण दिवसेंदिवस तुझा अहंकार कमी होण्याऐवजी वाढतच आहे. जर प्रत्येक गोष्टीत तुला समस्या आहे तर तू ते यायला नको होतंस. एवढ्या आनंदाच्या वातावरणात तू कसला विचार करण्यात व्यस्त आहेस? दोन्हीही माझी कुटुंब आहेत. मी सहन करतो याचा हा अर्थ नाही आई की तू तुझ्या मनाला येईल ते करत राहशील आणि समोरचा फक्त ते ऐकून घेईल. आजपर्यंत आम्ही सगळ्यांनी खूप ऐकून घेतलं तुझं. माझ्या मुलीबद्दल पण कडूपणा आहे तुझ्या मनात. मग काय गरज होती खोटं खोटं प्रेम दाखवून इथं यायची? मी तिकीट काढून आणतो तुझं, तू आपल्या घरी परत जा. मुलाचं बोलणं ऐकून तर त्याच्या आईला झटकाच लागला. त्या मनात विचार करायला लागल्या की जर मी एवढ्या लवकर घरी परत माघारी गेले तर शेजापाजारी, नातेवाईक सगळं विचारतील की एवढ्या लवकर मी परत कशी काय आले. राकेशचे बाबा पण मलाच बोलतील. माझी मुलगी स्वाती मला बोलेल की तुझ्या भांडखोर स्वभावामुळे तुझं कुणाशीही पटत नाही, त्यामुळेच घरी लगेच परत आलीस. या सगळ्या गोष्टींचा विचार करत राकेशच्या आईने बाळाला माधुरीच्या आईच्या हातातून हिसकावून घेतलं आणि स्वतः त्या बाळाची मालिश करायला लागल्या. मालिश करत करत म्हणाल्या, अरे राकेश, नाराज कशाला होतोस? तिकीट कशाला काढतोस? ते काय झालं, रात्रभर माझी पण झोप झाली नाही, त्यामुळे माझी जराशी चिडचिड होत आहे, त्यामुळे मी काही पण बोलत आहे. सगळेजण एकमेकांच्या तोंडाकडे बघायला लागले आणि तिरक्या नजरेने माधुरीच्या सासूकडे पण बघत विचार करायला लागले. एक परत जाण्याचं तिकीट एखाद्याच्या स्वभावात एवढा बदल कसा काय करू शकेल असं वाटलं नव्हतं. राकेशची आई आजी होण्याची सगळी कर्तव्य अगदी जबाबदारीने पार पाडत होती. तीन वर्षानंतर आज घरातले वातावरण एवढे छान आणि आनंदी वाटत होते. जे तीन वर्षापासून राकेश आणि माधुरी करू शकले नाहीत तेवढ्याशा छोट्याशा बाळाने करून दाखवलं. आज बाळा आणि सुनेला असं सोडून गेले तर लोक काय बोलतील या भीतीमुळे राकेशच्या आईने स्वतःचा स्वभाव बदलला होता.